साबुदाण्याचे कुरकुरीत आप्पे कसे बनवायचे आज आपण ही रेसिपी बघणार आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. साबुदाण्याचे आप्पे हे उपवासासाठी झटपट आणि कुरकुरीत चविष्ट पदार्थ आहेत. लागणारे साहित्य. बाउलमध्ये 1 कप साबुदाणा घालून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. साबुदाणे धुवून घेतल्यावर त्यात पाणी घालून 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवू.
भिजवून नितळून घेतलेले साबुदाणे 1 कप, 2 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले
बटाटे, दाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरलेले, आलं 1 टीस्पून, जिरं अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार, साखर अर्धा टीस्पून, कोथिंबीर 2 टेबलस्पून बारीक चिरून, लिंबाचा रस 1 टीस्पून. भिजवून घेतलेले साबुदाणे त्यातच उकडून घेतलेले बटाटे किसून घालून उकडून घेतलेले बटाटे घालून 1/4 कप दाण्याचं कूट घालून बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून साखर, 1 टीस्पून लिंबाचा रस घालून चांगले मिक्स करून घेऊ. चांगले मिक्स करून झाल्यावर थोडंसं मिश्रण घेऊन त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. अशा प्रकारे सगळे बॉल्स बनवून घेतला. आप्पे पात्र गरम करून त्यात सगळ्या सॉकेटमध्ये तेल घालून तेल गरम करून घेऊ.
तयार करून घेतलेले बॉल्स प्रत्येक सॉकेटमध्ये ठेवून झाकण ठेवून मध्यम आचेवर आप्पे वाफवून घेऊ. मग पलटून दुसऱ्या बाजूनेही खरपूस होईपर्यंत आप्पे भाजून घेऊ. अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूने कुरकुरीत आणि खरपूस आप्पे भाजून घेतला. आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. दाण्याचे कूट कुरकुरीतपणा आणि चव दोन्ही वाढवतो. उपवासाच्या चटणीसाठी दही शेंगा चटणी खूप छान लागते.
साबुदाणे आप्पेचा आनंद घ्या. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उपवासाचे कुरकुरीत साबुदाण्याचे आप्पे कसे बनवायचे आज आपण ही रेसिपी बघणार आहे. साबुदाण्याचे आप्पे.